या पांडुरंगाच्या विराट रूपासमोर खरोखर नतमस्तक होतोय, कारण हे जे काही मी बघतो आहे आणि जे काही करतो आहे हे माझ्यासाठी मी काही करत नाहीये. तानाजीराव, तुम्ही दुष्काळग्रस्तांची गाराणी मांडलीत. विषय खूप आहेत, किती विषय घ्यायचे आणि किती विषय घ्यायचे नाहीत हा मोठा प्रश्नच आहे. मी येण्यापूर्वी रेस्ट हाऊसला अनेक शिष्टमंडळं आली आणि या शिष्टमंडळामध्ये प्रामुख्याने धनगरांचं एक शिष्टमंडळ होतं, महादेव कोळी कोळी समाजाचं एक शिष्टमंडळ होतं. आज मी विठोबाच्या साक्षीने धनगर समाज आणि तमाम जे कोणी माझ्या इतर जातीपातीचे जे बांधव आणि माता भगिनी आहेत त्यांना मी वचन देतो आहे की जसं मराठा समाजाच्या मागे खांद्याला खांदा लावून शिवसेना न्याय हक्काच्या लढ्यासाठी उभी राहिली, तशी मी तमाम धनगरच नव्हे, महादेव कोळी असतील, कोळी असतील, इतर सर्व ज्या काही जातीपाती आहेत त्यांच्या न्याय हक्काच्या लढण्यासाठी तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या मागे नाही तर जमलं तर एक पाऊल पुढे तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण मला कल्पना आहे की ज्या वेळेला आपण या सरकारची सुरुवात केली होती, किंबहुना मला वाटतं त्याच्याही आधी धनगर समाज रस्त्यावरती उतरला होता, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते देवेंद्र फडणवीस आणि आपल्या वतीने शिवसेनेचे नेते सुभाष देसाई यांनी सही केलेले पत्र तुमच्याकडे आहे. त्यांच्या सहीचं मी काही सांगू शकत नाही, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ती सही सुभाष देसाईंची नाही, ती सही शिवसेनेची आहे. आणि शिवसेना कधी दिलेलं वचन मोडत नाही, मोडणार नाही. आणि म्हणूनच आज निवडणुका नाहीत, काही नाहीत, काही नाही, तर या तमाम जो काही जनसागर इकडे लोटलेला आहे हा केवळ आपल्या वचनबद्धतेचा साक्षीदार म्हणून लोटलेला आहे. आहे दुष्काळ तर फार मोठा आहेच, पण दुष्काळावरती बोलण्याच्या आधी, राम मंदिरावरती बोलण्याच्या आधी मी काल परवा ज्या 5 राज्यात निवडणुका झाल्या त्या राज्यातल्या निवडणुकांबद्दल नक्कीच थोडं तुमच्याशी बोलणार आहे. एक समज जो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत निर्माण केला गेला होता की आम्ही आता जगत जेते आहोत, सोलापूरची कोणती बाजार समितीची निवडणूक घ्या नाही तर न्यूयॉर्कची निवडणूक घ्या, जिंकणार तो आमचाच पक्ष. हा जो काय समाज किंबहुना समज संपूर्ण देशात पसरवला गेला होता, त्या समाजाच्या ठिकऱ्या, त्या समाजाच्या ठिकऱ्या या 5 राज्यांनी उडवून टाकलेल्या आहेत. 5 राज्यांनी असा काही धुव्वा उडवून टाकला की मला नाही वाटत तोंड वरती करून आता तिकडे हारलेले पक्ष प्रचाराला जाऊ शकतील. बरं, विशेष म्हणजे 2 राज्य ज्या राज्यांच्या निवडणुका झाल्या, हा कॅमेरावाले जरा खाली बसा, पाठीकडे दिसत नाही.
थोडं खाली बसून घ्या, तुमचे कॅमेरे चालू ठेवा आणि पाठच्यांना बघू द्या. हा ठीक आहे, ठीक आहे. विशेषतः दोन राज्याची झाली, एक म्हणजे मिझोराम, हो ना, मिझोराम आणि तेलंगणा. तुम्हाला कल्पना नेमकं त्या राज्यामध्ये काय निकाल लागला? 5 राज्यांच्या निवडणुका झाल्यानंतर पाचही राज्यामध्ये भाजपाचा सुपडा साफ झाला. पण विशेष मला अभिमान वाटतो, या दोन राज्यांनी जिथे प्रादेशिक पक्ष मजबूत आहे तिकडे दोन्ही राज्यांनी राष्ट्रीय पक्षांना धूळ चारलेली आहे. दोन्ही राज्यांनी. मला त्यांचं खरंच खास कौतुक करायचंय. आणि दुसरं जे राज्य आहे ते छत्तीसगड. छत्तीसगड तुम्हाला कल्पना आहे, आदिवासी राज्य आहे, बहुसंख्याने तिकडे आदिवासी आहेत. आणि आज जर का आपण कोणाला विचारायला गेलो तर आपल्याला ते सांगतात की हे सगळं ठीक आहे, जे चाललंय ते आम्हाला पसंत नाहीये, पण पर्याय कोण आहे? हे नको आहेत, ठीक आहे, पण पर्याय कोण आहे? आणि मला खरंच अभिमान वाटतो, छत्तीसगड सारख्या किंबहुना छत्तीसगडमधल्या आदिवासी समाजाने पर्याय कोण याचा विचार न करता पहिली घाण घरात झाली ती पहिली घाण साफ करतो, पहिलं माझं घर साफ करतो, मग पर्यायाचं पुढचं पुढे बघू, म्हणून त्यांनी मतदान केलेलं आहे. ही ताकद, ही हिंमत माझ्या शिवरायाच्या महाराष्ट्रामध्ये आहे. जे काम मिझोरामने आणि तेलंगणाने केलं की प्रादेशिक पक्ष म्हटल्यानंतर राष्ट्रीय पक्षांची मस्ती दिल्लीमध्ये चालली तर चालेल, पण माझ्या घरामध्ये राष्ट्रीय पक्षाची मस्ती चालू देणार नाही, हे त्या दोन राज्यांनी दाखवलंय. मग शिवप्रभूंचा महाराष्ट्र त्याच्यामध्ये मागे पडणार आहे का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. नाहीतर हे तानाजीराव तुम्ही आज मांडलेत, उद्या मांडाल, परवा मांडाल, ठीक आहे. अयोध्येला गेल्यानंतर मला इकडे तिकडे विचारलं होतं की अयोध्येत का आलात, राम मंदिर. हो म्हटलं राम मंदिर बांधणार म्हणजे बांधणारच, पण अयोध्येला मी एवढ्यासाठी गेलो होतो की जो कुंभकर्ण झोपलेला आहे त्या कुंभकर्णाला मी जागा करायला गेलो होतो. कुंभकर्ण झोपलाय, त्या कुंभकर्णाला जागा करण्याची आज आवश्यकता आहे आणि त्या कुंभकर्णाला जागा करण्यासाठी मी अयोध्येला गेलो होतो. आज सुद्धा मी पंढरपुरामध्ये त्याचसाठी आलेलो आहे की झोपलेल्या कुंभकर्णाला जागा करण्यासाठी आलेलो आहे. तमाम माझ्या हिंदूंना मी सोबत घेऊन आलेलो आहे आणि कुंभकर्णाला मी सांगू इच्छितोय की कुंभकर्णा तू जरी झोपला असलास तरी देशातला तमाम हिंदू जागा आहे, हिंदू झोपलेला नाही, हिंदू झोपू शकत नाही. राम मंदिर बांधल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसू शकत नाही. मग कोणीतरी मध्ये आणखीन एक बातमी सोडली की पंढरपूर नंतर उद्धव ठाकरे वाराणसीत जाणार, जाईन सुद्धा, संपूर्ण देशात फिरेन, पण मला हा काही एकच उद्योगधंदा करणार नाहीये. मी आज तुम्हाला विचारतोय की कुंभकर्णाला आपण जागा करत फिरतो आहोत, पण जर का कुंभकर्ण झोपून राहिला तर तुम्ही काय करणार आहात?
जर कुंभकर्ण उठलाच नाही तर मी कुंभकर्णाला सांगू इच्छितोय की तू कुंभकर्णा, तू वेळेमध्ये जागा हो, नाहीतर पेटलेला हिंदू तुझी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हिंदू पेटलेला आहे आता. आणि आज असा राम मंदिराचा मुद्दा आहे. अनेक जणांनी मला त्यावेळेला विचारलं होतं की तुम्ही राम मंदिर घेऊन फिरता आहात, पण महाराष्ट्रामध्ये दुष्काळ आहे. महाराष्ट्रामधला दुष्काळ मी बघतो आहे. एक दोन महिन्यापूर्वी मी ज्या वेळेला दुष्काळग्रस्त भागामध्ये फिरत होतो, पुन्हा जाणार आहे जानेवारीमध्ये मी संपूर्ण दुष्काळग्रस्त महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र पिंजून काढणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या साथी सोबतीने मी फिरणार आहे. पण दुष्काळग्रस्त महाराष्ट्रामध्ये फिरताना बीडमध्ये मी जेव्हा गेलो होतो, आहेत नाही सगळे माझ्यासोबत मंत्री त्याही वेळेला होते. बीडमध्ये मी बघितलं, एका शेतीत पाहणी करायला गेलो, तो पीक तर करपून गेलं होतं. पीक असं करपलं होतं की ते कोणतं पीक आहे ते सुद्धा कळत नव्हतं. सांगावं लागत होतं की हा कापूस होता, हे अमुक होतं, हे तमुक होतं. एवढी संपूर्ण शेतकऱ्याची दैना 2 महिन्यापूर्वीपासूनची झालेली आहे. पण विशेष म्हणजे मला त्या शेतकऱ्यांनी दाखवलं, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेला एक म्हातार बाबा होता. मला त्या शेतकऱ्याने दाखवलं की साहेब हे बघा म्हणे, हे काय, एक झाड दाखवलं त्यांनी. म्हटलं काय रे बाबा हे काय, ओळखताच येत नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की कडुलिंबाचं झाड आहे. माझा विश्वासच बसत नव्हता. ते म्हणाले माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्या प्रथम बघतोय की कडुलिंबाला सुद्धा कीड लागलेली आहे, कडुलिंबाला सुद्धा किडीने खाऊन टाकलेले आहे. पूर्णपणे त्या कडुलिंबाची वाताहत झाली होती, पानं तर गेलीच होती पण नुसत्या शिरा राहिल्या होत्या. आणि मग हे सुद्धा एक आश्चर्य आहे. ए बाबा खाली बसा जरा, त्यांना बघू दे नीट, आणि मध्ये मध्ये जरा प्लीज बोलू नका. बरं आता येतोय आवाज, शेवटपर्यंत येतोय? हा ठीक आहे, फक्त आता मध्ये बोलू नका. आणि त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्या प्रथम बघतो आहे की कडुलिंबाला, म्हणजे ज्या कडुलिंबाने आम्ही कीड मारत होतो त्या कडुलिंबाला सुद्धा कीड लागली. म्हटलं असंच झालेलं आहे, हल्ली पहारेकरी सुद्धा चोऱ्या करायला लागलेले आहेत. हे दिवस असेच आलेले आहेत. हे दिवस एवढे विचित्र आलेले आहेत की संपूर्ण महाराष्ट्र आज पाण्याने त्रस्त झालेले आहे. मुंबईमध्ये सुद्धा पाणी कपात करावी लागते. हा जो काय परिसर आहे, सोलापूर आहे, या सोलापूरमधला करमाळ्याची एक बातमी मी पाहिली होती, वाचली होती. केंद्रीय पथक काय हो, केंद्रीय पथक आलं, मला वाटतं की केंद्रीय पथक हे बुलेट ट्रेनने आलं होतं, आलं होतं ना, मग त्यांना वेळच नव्हता. बुलेट ट्रेनमध्ये यावं तसं आले, पट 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 आपलं श्राद्ध उरकावं तसं उरकलं आणि निघून गेले.
आणि या करमाळ्याच्या शेतकऱ्यांनी त्यांना विचारलं की साहेब तुम्ही आम्हाला सांगा, पीक करपून गेलेलं आहे, कर्ज डोक्यावरती चढतंय, बँकांचं कर्ज आहे, सावकाराचं कर्ज आहे, पीक विम्याचा काही पत्ताच नाहीये, मदत तर सोडूनच द्या, पाणी सुद्धा नाहीये, चारा सुद्धा नाहीये जनावरांना, आम्ही जगायचं कसं ते तुम्ही सांगा. झालं आता महिना 2 महिने होऊन गेले, केंद्राचं पथक येऊन बघून गेलं. मधल्या काळामध्ये पंतप्रधान आले होते महाराष्ट्रामध्ये, दुष्काळग्रस्त महाराष्ट्राला आम्ही 8,000 कोटी नाही पूर्ण मदत केल्याशिवाय राहणार नाही. प्रधानमंत्र्यांना मला सांगायचं, जग फिरताय जरा माझ्या दुष्काळग्रस्त महाराष्ट्रामध्ये येऊन जा, थोडी पायधूळ नका झाडू, पण इथली माझ्या पंढरपुरातली धूळ माथी लावून गेलात ना तरी थोडंफार पुण्य तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. अजिबात जगभराची धूळ इकडे झाडायला येऊ नका, तुमची धूळ तुमच्याकडेच ठेवा, नंतर उपयोगी पडेल. पण माझ्या महाराष्ट्रातली पवित्र माती, महाराष्ट्राची पवित्र माती ही मस्तकी लावून गेलात ना तर काहीतरी तुम्हाला एक पुण्य लाभेल. येत आहेत आणि जात आहेत, कशाचा कशाला पत्ता नाही. शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट केल्याशिवाय राहणार नाही. हे मी नाही म्हणत, पंतप्रधान म्हणतायत. नाही त्या ताई टाळ्या वाजवायला लागल्या. मी थापा नाही मारत ताई, जे मी बोलतो ते मी करून दाखवतो आणि जे करून दाखवत असतो तेच मी बोलतो. पण पंतप्रधान जे बोलले की मी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट केल्याशिवाय राहणार नाही, लोकांनी असेच तुमच्यासारखे लोक जमले होते, टाळ्यांचा कडकडाट केला. किती साली? 2022. म्हणजे मध्ये 2019ला तुम्ही कोणाला मत द्यायला पाहिजे? मलाच द्यायला पाहिजे. मग 2019ला पुन्हा मी पंतप्रधान झालो आणि 2022 सालानंतर मी तुम्हाला सांगणार की हा एक निवडणुकीचा जुमला होता हो, असं बोलावंच लागतं, काय करणार मी. आणि हा जुमला 2022 साली नाही, काल परवाकडेच उघडकीस आलेला आहे. संसदेमध्ये ज्या वेळेला प्रश्न विचारण्यात आला की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी तुमच्याकडे काय उपाययोजना आहेत, सरळ सरकारने हात वर केले आणि सांगितलं की अशी कोणतीही उपाययोजना आम्ही करत नाहीत, आमच्याकडे कोणतीही अशी उपाययोजना नाही. मग पुन्हा तुम्ही सगळे जमलेले तमाम शेतकरी आहात, वारकरी आहात. अहो वारकरी आम्ही सुद्धा आहोत, आम्ही सुद्धा तुमचेच आहोत. आणि वारकरी हा काय फक्त पंढरपुराची वारी करणारा नाही, तर वारकरी हा अन्यायावरती वार करणारा वारकरी असतो. आणि आम्ही सुद्धा अन्यायावरती वार करणारे वारकरी आहोत. पण आम्ही वार करतो तो समोरून छातीवर करतो, पाठीकडनं शंडासारखा वार आम्ही नाही करत, आम्ही नाही करत. पण एवढं ते काही सरकार बोलतं आहे की आमच्याकडे कोणतीही योजना नाही. बरं, संताप कोणत्या गोष्टीचा येतो की सध्या देशामध्ये एक घोटाळा गाजतोय. कोणता घोटाळा?
राफेल आहे ना, लक्षात आहे ना, लक्ष देत आहे ना? हा घोटाळा कशाचा आहे? आपल्या सैन्यासाठी, आपल्या देशासाठी जी विमान खरेदी करायची आहे त्या विमान खरेदीमध्ये घोटाळा झालाय असा एक मोठा समज नव्हे असा आरोप आहे. आणि त्याच्याबद्दल सुद्धा जे काही प्रश्न निर्माण केले गेले त्या प्रश्नाला उत्तर दिली गेलेली नाहीत. पण कोर्टाने कशी क्लीन चिट दिली मला माहिती नाही. असं म्हणतात कोर्टाने क्लीन चिट दिली, पण ज्या सैन्यासाठी तुम्ही विमान खरेदी करता आहात त्या विमान खरेदी करण्यामध्ये घोटाळा होतोय. आणि मधल्या काळामध्ये जो आपला सैनिक